Hi everyone, I am Pooja. Welcome back to my YouTube channel. आज इथे आपण एक खूप छान अशी नथ केलेली आहे. एडी स्टोनची ही नथ आहे. खूप छान असा लूक आहे या नथीला. खूप हेवी नथ आणि खूप छान अशी दिसते ही नथ. तर आपण ही कशी करायची ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर इथे मी ग्रीन असा हा ad stone घेतलेला आहे, ग्रीन कलरचा. त्यानंतर हे मी आपले गोल्डन बीड्स घेतलेले आहेत हे, बट हे ब्रश पॉलिश गोल्डन बीड्स आहेत, हे प्लेन असे नाही आहेत, ब्रश पॉलिश आहेत हे. आणि त्यानंतर हे आपले एडी स्टोन्स आहेत व्हाईट कलरचे, त्यांनाही एक खूप छान असं वर्क आहे साईडने. तर आपण त्याची एक कॉम्बिनेशन करून आपण ही आज एक नथ करत आहोत. तर इथे मी ब्रास तार घेतलेली आहे आपली अठरा गेजची आणि ती आपण इथे अंदाजे कट करून घेतलेली आहे. आणि आता मी इथे आपली झिरो पॉईंट तीन एम एमची तार याच्यावरती लावून घेणार आहे. आपण नेहमीसारखी आपली तार व्यवस्थित इथे पॅक करायची आहे, जेणेकरून आपण आपली पुढची डिझाईन ही पूर्ण तारेवरती व्यवस्थित असे लावू शकतो आणि हलणार नाही डिझाईन या पद्धतीने. तर इथे मी लावून घेत आहे तार, जस्ट सर्कल केलेली आहे, खूप टाईट अशी सर्कल करून घेतलेली आहे ही. त्यानंतर आपण इथे ब्रश पॉलिशचे जे गोल्डन बीड्स आहेत ते इथे घेणार आहोत. इथे मी सहा एम एमचे हे गोल्डन बीड्स घेतलेले आहेत, जे की ब्रश पॉलिश आहेत. त्यानंतर मी इथे बघा व्यवस्थित तार लावून दाबून घेतलेली आहे, कारण काय वेळेस छोटंसं टोक बाहेर आलं की ते लागतं आपल्याला, यामुळे व्यवस्थित तार मी दाबलेली आहे. आणि हे गोल्डन बीड्स घेतलेले आहेत जे की मी तीन एम एमचे यूज केले आहेत, बारीक साईजचे. त्यानंतर आपण इथे ब्रश पॉलिशचे गोल्डन बीड्स घेणार आहोत, सहा एम एमचे आहे ते, आणि त्याच्यावरती आपले तीन एम एमचे गोल्डन बीड्स घेतलेले आहेत मी. तर हे दोन्ही एकमेकांमध्ये तारेमध्ये घातलेले आहेत आणि आपण आता हे आपलं बेस तारेवरती व्यवस्थित लावून घेणार आहोत. तर इथे गोल्डन बीड्स साईडला करून मी तार आतमध्ये घालणार आहे आणि खाली खेचून गोल्डन बीड्स हा आपल्या मोठ्या गोल्डन बीड्सवरती लॉक करून घेणार आहे. तर ही आपली सेम प्रोसेस असणार आहे जी आपण नेहमी आपल्या बाकीच्या नथींमध्ये करतो, आपल्या मोती नथमध्ये करतो, तर तीच इथे आपण प्रोसेस करत आहोत. ही एक छान अशी कस्टमाइज डिझाईन केलेली आहे मी, तर त्याचाच हा व्हिडिओ मी शूट केला आहे. ही नथ मी विकली आहे, तर नथ करता करता मी हा व्हिडिओ शूट केलेला आहे, तर मी हा तुमच्यासोबत आज इथे शेअर करणार आहे. जेवढा व्हिडिओ शूट झाला तेवढा मी इथे दाखवणार आहे तुम्हाला. तर इथे ब्रश पॉलिश गोल्डन बीड्स आणि त्याच्यावरती गोल्डन बीड्स तीन एम एमचे असं हे आपण इथे डिझाईन आपल्या बेस तारेवरती लावून घेणार आहोत. इथे एकूण दहा असे मी गोल्डन बीड्स घेतलेले आहेत. ते दहा गोल्डन बीड्स आपण आपल्या बेस तारेवरती व्यवस्थित सर्कल आकारामध्ये, हाफ सर्कल आकारामध्ये आपण इथे लावून घेणार आहोत. तर हे जवळजवळ एकमेकांसोबत अटॅच करून घेतलेले आहेत मी. मध्ये जास्त अंतर ठेवलं तर डिझाईन आपली व्यवस्थित दिसत नाही. तर आपण नेहमी आधीच्या गोल्डन बीड्स असतील, आपले गोल्डन बॉल्स असतील किंवा मोतीमणी असतील, त्यांच्यासोबतच जवळ घेऊन हे मणी लावायचे आहेत आपल्या बेस तारेवरती.
तर इथे आपण आत्ता तेच करत आहोत, गोल्डन बीड साईडला करून ही तार आत टाकत आहोत आणि बाहेर खेचत आहोत. तर हा फर्स्ट लॉक आपण करणार आहोत आणि then, then आपण पूर्ण जे दहाच्या दहा बीड्स लावल्यानंतर आपण पुन्हा एकदा डबल लॉक करून घेणार आहोत इथे. त्यानंतर हे जे आपले ad stone आहेत ते देखील मी इथे लावून घेणार आहेत. तर इथे आत्ता आपले चार मणी झालेले, चार गोल्डन बीड्स झालेले आहेत. हे आपण लवकरच आपल्या चॅनलवरती नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करणार आहोत, तोपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि आपले व्हिडिओ हे शेअर करा तुम्ही, कारण खूप जणांना नथमध्ये खूप इंटरेस्ट आहे, खूप जण करतात हँडमेड नथी करतात, तर त्यांना ह्या नथी कशा करतात हे कळावं यासाठी तुम्ही आपले व्हिडिओ हे शेअर करत राहा. तर इथे आपले गोल्डन बीड्स आपण लावून घेत आहोत व्यवस्थित. हे दहा मी यूज केले आहेत कारण आपल्या ज्या डिझाईन्स कस्टमाइज डिझाईन आहे त्याच्यामध्ये दहा गोल्डन बीड्स खूप छान असे दिसून येणार आहेत इथे हाफ सर्कलला, कारण आपले जे ad stone आहेत त्यांना साईडली हे सर्कल द्यायचं आहे, त्यामुळे दहा गोल्डन बीड्स हे आपल्याला इथे बास झालेले आहेत. त्यामुळे मी दहा हे ब्रश पॉलिश गोल्डन बीड्स आहेत, त्याच्यावरती ब्रश पॉलिश आहे ह्या गोल्डन बीड्सवरती. तर इथे आपले हे गोल्डन बीड्स आता होतीलच आणि त्यांना आपण डबल लॉक करणार आहोत, कारण फर्स्ट लॉकमध्ये हे सिंगल बसतात त्याच्यामुळे काही वेळेस डिझाईन हलते. तर आपण इथे सिंगल टर्न केलेला आहे, तुम्ही बघितलं असेल आपण जस्ट टर्न करून सेकंड मणीची प्रोसेस केलेली आहे इथे. तर इथे झाला आहे. त्यानंतर आपण सर्कल घेणार आहोत, एक सर्कल, तर इथे एक सर्कल झालेला आहे. त्यानंतर आपण सेकंड सर्कल करून ही डिझाईन आपली डबल लॉक करणार आहोत. तर सेकंड सर्कल हे असं असणार आहे, जस्ट आपण प्रत्येक मण्यांच्यामधून ही तार सर्कल सर्कल आकारामध्ये इथे टर्न करून घेणार आहोत. तर हे आपली इथं डिझाईन ही कंप्लीट झाली आहे, जी की फर्स्ट डिझाईन आहे ती इथे कंप्लीट झालेली आहे. आणि त्यानंतर इथं शेवटी दोन तीन लॉक करून आपण ही डिझाईन इथे सोडायची आहे आणि आपण नेक्स्ट डिझाईन इथे करणार आहोत, जी की ही ad stone इथे लावल्या लावून घेणार आहोत. तर हे ad stone मी अशा पद्धतीने लावलेले आहेत. तर इथे डिझाईन आपली ही झालेली आहे. त्यानंतर तार ही पुढची मी कट करून घेणार आहे, कारण की आपण अंदाजे माप घेतलं होतं यासाठी. तर तार कट झाल्यानंतर आपल्याला तो नथीचा दांडा व्यवस्थित असा पिळून घ्यायचा आहे आपल्या पकडने. मी एकच पकड नेहमी यूज करते. आत्ता मी ही पक्कड घेतली होती, सो मी त्यांनी हा टर्न करून घेत आहे लास्ट टर्नवाला. तर हा आहे आपल्या नथीचा फायनल लुक. ही नथ कशी वाटली तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्ही ट्राय केले असेल तर हेही मला सांगा. खूप छान अशी ही नथ आहे, हेवी नथ आहे पण ही खूप छान अशी नाकामध्ये दिसते. तुम्ही देखील ही नक्की ट्राय करा. And thanks for watching my this.